अंबरनाथ शहरात पालिकेनं उभारलेल्या नव्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं, अशी मागणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीने केलाय. अंबरनाथमधील अनेक सामाजिक, धार्मिक आणि कला क्षेत्रातील संघटनांनी या मागणीला पाठिंबा दिला असून या सर्वांनी एकत्र येत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समिती स्थापन केली. या समितीच्या सदस्यांनी अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेत याबाबतचं निवेदन दिलं. या समितीच्या भावना सरकारकडे पोहोचवणार असल्याचं यावेळी मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी सांगितलं. नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जोपर्यंत नाव दिलं जात नाही तोपर्यंत प्रशासकीय पाठपुरावा करणार असून वेळ पडल्यास आंदोलनाचाही मार्ग स्वीकारणार असल्याची भावना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीने व्यक्त केली आहे.
अण्णाभाऊ साठेचा जो प्रवास आहे, हे मुळामध्ये अंबरनाथ शहर हे कामगारांचं शहर आहे. त्या कामगारांच्या शहर इथे दुसरी तिसरी पिढी ही कामगारांची. इथे आम्ही जे सगळे इथे दिसत आहोत, हे एका कामगारांचेच मुलं आहेत आणि इथल्या सर्कस मैदानाला अण्णाभाऊ साठेंचा पदस्पर्श झालेला आहे आणि ह्या जागेवरती नगरपालिकेने नाट्यगृह उभारले आहे. तर ह्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव द्यावं ही मागणी समस्त महाराष्ट्रातील विविध संघटना तर करत आहेत, पण त्याचबरोबर अंबरनाथ, बदलापूर, कल्याण व ठाणे जिल्ह्यातील ज्या संघटना आहेत, त्या संघटनांनी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीचं पत्र आम्ही अभिषेक पराडकर सरांना आज दिलेलं आहे.
Bureau report, AB Fast News, Ambernath.